तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पेजवरती. आणि आत्ता आपण तुम्हाला आप घेऊन आलो आहे बिग बॉस फाईव्ह फाईव्हचा नवीन Wild card entry आणि कोण असणार आहे ते आपल्याला आता व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला कळणारच आहे.
Wild card.
तर मित्रांनो, वाईल्ड कार्ड एंट्री करण्याचं कारण एकच आहे की कालच्या आपण भाऊच्या धक्क्यावरती जसं बघितलं की भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊंचं एकच म्हणणे आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचं देखील एकच म्हणणे आहे की मला निकी आणि जान्हवी आणि अरबाज आणि अरबाज टू म्हणजे आपला वैभव वैभव चव्हाण, तर त्याला आता अरबाज टू सगळ्यांनी घरात देखील नाव ठेवले, प्रेक्षकांनी देखील नाव ठेवले. तर ह्या महाराष्ट्राला तुमच्यामध्ये फाईट बघायची आहे, तुमच्यामध्ये हा गेम बघायचा आहे की वैभवला जसं विनिंग मटेरियल सगळे म्हणत होते की विनिंग मटेरियल विनिंग मटेरियल हा लास्ट फायनलिस्ट आहे आणि वैभव ट्रॉफी घेऊन जातो की काय, पण जसं बिग बॉसला पाहिजे तसा खेळ हे घरामध्ये खेळत नाही आहे. ह्यांनी ह्यांची वेगळीच प्लॅनिंग चालू केलेली आहे की हे स्वतः फक्त दुसऱ्या ह्यांनी ग्रुप केला आणि दुसऱ्या ऑपोजिट ग्रुपला तंगावतात आहे, त्यांना त्रास देतात आहे किंवा त्यांच्या विरोधात जे टास्क वगैरे खेळतात आहेत. तर बिग बॉसला ते नको आहे, म्हणूनसाठी वाईल्ड कार्ड एंट्री ही बिग बॉसनी एक बेस्ट ऑप्शन त्याच्यासाठी निवडलेला आहे. आणि असाच एक तगडा माणूस या बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री करणार आहे मित्रांनो. तो अशी एंट्री करणार आहे तर तो अरबाज आणि वैभवची चीरफाड करणार आहे, फुल राडा करणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला निकी आणि जान्हवीमध्ये देखील आपण बघू शकतो की त्यांच्यामध्ये देखील तो राडा करून जाणार आहे. तर अशी वाईल्ड कार्ड एंट्री कुणाची असणार आहे, आपले पुढं नितीन भाऊ तुम्हाला माहिती देणारच आहेत, पाहूया आपण पुढे.
नाही, बरोबर, नक्कीच. तेच तुम्ही म्हणले जसे अरबाज आणि अरबाजला बरोबर टक्कर देण्यासाठी त्याच्या तोडीस तोड असा पाहिजे होता, तर तो वाईल्ड कार्ड असणार आहे मित्रांनो R J Sumit. R J Sumit म्हणजे माय एफ एमवरती काम करणारा आपला कोल्हापूरचा रांगडी गडी. त्याचा एकदम मस्त असा शो चालतो जो औरंगाबादमध्ये चालतो आणि तिकडं एक नंबर एक नंबर म्हणजे तो तिकडं शो करत असतो आणि असा राडा करतो तो तिकडं. आणि आता त्याची बिल्ड पण एक नंबर झालेली आहे, मस्त तगडा आहे आणि अरबाजला तोडीस तोड तो टक्कर देणार. बऱ्याचशा नावांची चर्चा होती, पण हे सगळ्यात वरती नाव आलेलं आहे आणि त्यांनी स्वतःच्या इंस्टाग्राम हँडलवरती पण टाकलेलं आहे. टी व्ही नाईनला त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि त्यांनी ते टाकलेलं आहे की मी येणार आहे. आता तो नक्की येऊ शकतो का का नाही येऊ शकत ते आपण बघू शकतो, कारण की श्रीमान लेजंड पण बोलला होता की मी येणार आहे, शुभमकर तावडे पण म्हणला होता की मी येणार आहे, पण पुष्कर जोग पण म्हणला होता की मी येणार आहे, आपला उत्कर्ष शिंदे पण बोलला होता मी येणार आहे. पण आता हा येतो का का नाही येत आपण त्याच्यासाठी बघूया. पण त्याची इंस्टाग्रामवरती बरं का दोन लाखपेक्षा जास्त फॉलोअर्स आहे, एकोणतीस वर्षाचा आपला आहे आणि त्याचा पुणे शॉर्ट फिल्म ते फेस्टिवल असतं एक, तर त्याला त्याला बेस्ट एक आर जेचा पुरस्कार त्याला भेटला होता, ते पण दिग्पाल लांजेकर साहेबांकडून भेटला होता. दिग्पाल लांजेकर साहेब म्हणजे आपले जे एकदम मस्त शिवाजी महाराजांचे ते एकदम हे काढतात ना, चित्रपट काढतात ते डायरेक्टर असे आहेत. तर असा तो आर जे सुमित. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो? बऱ्याचशांचं असं मत असेल की राखी सावंत, अभिजित बिचुकले पण बघायला आवडते. तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कमेंट करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.